विरोधी पक्षाच्या वतीने
एक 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 जण बोला ना.
पक्षाच्या वतीने
एक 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 बोला ना.
आधी ठा.
सदनामध्ये ज्या ज्या चर्चा झाल्या, आपल्या दालनात पण काल चर्चा झाली, हे निर्देश तुम्ही दिले, मुख्यमंत्री बोलले, संसदीय कार्यमंत्री बोलले की त्या खात्याचे मंत्री किंवा राज्यमंत्री उपस्थित राहतील. आता दोनशे साठचा सत्तारूढ पक्षाला गांभीर्याने घेत नसेल, आम्हाला त्याचा विषय नाही. दोनशे साठचा आणि आम्ही बरोबर तीनच विषय टाकले आपल्या सूचनेप्रमाणे. या तीन विषयाचा शेतकऱ्यांचा विषय इतका गांभीर्याचा आहे, कामगार विषय आहे आणि शिक्षण विभाग, तिन्ही मंत्री नाहीत. आणि मगाशी सभापती इथं वरती म्हणाले की मंत्री दालनात आहेत, हा तर विषय फार गांभीर्याचा आहे. जर त्यांना गांभीर्य नसेल, राज्यमंत्री नाही आणि मंत्री नाही, आम्हाला रुलिंग द्या. आणि जर अशा चर्चा करायच्या नसेल तर खडसे साहेब म्हटल्याप्रमाणे आम्ही बोलायचं कशाला, त्यापेक्षा आम्ही बोलतच नाही. सरकारच गांभीर्य नसेल तर बोलायचंच नाही म्हणून ठरवून टाकू, आम्हाला रुलिंग द्या तुम्ही.
मंत्री महोदय.